नमस्कार रचका हो महामुंबई काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी सवदर्शनामाळी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध कवी लेखक डॉक्टर विजय हिरामन कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील एक सुंदर कविता मी आपल्यापुढे सादर करीत आहे कवितेचं शीर्षक आहे डान्स बार वाणी डान्स बार वन भरला हो वेळा येथे प्रेमिकांचा झाला किती प्रेम हो आनंद काय सांगू प्रेमिकांच प्रेम जाऊ लागले हो एकाच्या येथे असंख्य प्रेयसी ओढा हो सिगरेट मित्र म्हणे लावला सपाटा खोट बोलण्याचा सूर्यचंद्र तोडण्याचा तुम्ही ऐका रिमिक्स गाण्याचा झाला घुमघुमाट दारूच्या नशेत नाचे युवक मेळ नव्हता येते होता डान्स बार झाले होला चार आधार स्तंभ बेधुंद मनाचा लहरीत प्रेमींनी केले प्रदर्शन संस्काराचे ज्यांचे माय बाप घाम गाळती दिसभर केला स्वप्नांचा चुराडा पोरा त्यांच्या असे डान्स बार जेव्हा होतील बंद असे डान्स बार जेव्हा होतील बंद देश होईल नीतिमंत विजय म्हणे देश होईल नीतिमंत विजय म्हणे धन्यवाद भाई मस्त दिन था आज पचास दे,